आत्ता आपण कुठं चाललोय?
हाय हाय गाईज, चला आता आम्ही चाललोय आता बदलापूर मार्केटमध्ये. मार्केटमध्ये आम्हाला ते टेबलवर टाकायचा व्हाईट कपडा घ्यायचा आहे, त्याच्यासाठी आम्ही मार्केट
गाईज, आम्ही टेबलवर टाकायचा कापड घेतलेला आहे.
वापस साखर.
गाईज, मी ना आतू पोचलेलो आहे घरी. आता गाडी पार्किंगला आपण जाऊ टेबलांच्या कापड टाकायला. तर टेबलांच्या पाणी मारून कापड बिपड लावून झालेला आहे. आणि यो आहे टॉपचा ग्रुप, रातोलीचा टॉपचा ग्रुप. आणि गाईज, इथं जिलेबी मस्तपैकी करायला घेतलेली आहे. गाईज, आम्ही आर्यन, निशू, ओमकार आणि मी आम्ही चाललोय तोप आणायला. चला तर मग आपण तोप आणूया. आता आलो आम्ही घराच्या मागं, कारण की घराच्या मागं तोप आहेत, तर ते तोप घेऊन आम्ही जाऊ मांडवात. तर विचार आतमध्ये शिरला पहिले निशू, मग शिरा आर्यन, मग शिरला ओमकार ना मग मी. गाईज, एक तोप आर्यनना ओमकारने घेतला आणि एक तोप मी ना निशूने घेतलाय. आता आपण जाऊया डायरेक्ट मांडवाकडे. चला तर मग. गाईज, इथं वापस बाबा जिलेबी करायला घेतले ताजी ताजी. आता ही हळदीसाठी सकाळची सकाळी होती, ती साखरपुड्यासाठी होती. इथं सेटअपला घेतलं चार बेड चार टॉप, एक मिरर बॉल, दोन शार्प्या, चार L E D.
Three hours later.
कराल का नाद सोन्या बकासूर बैलाचा, बकासूर बैलाचा.
यश पाटील छकडेवाला हाय एका हुकुमाचा.
अरे वजन हाता, गेलाय पत्ता गुलमोहराचा.
अरे कराल का कराल का नाद सोन्या बैलाचा.
अरे कराल का कराल का नाद बकासूर बैलाचा.
कराल का कराल का नाद.